माव आयला ते.
काय आणले पप्पाने? काय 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 आहे बरं?
माव काय सांगायला? माव काय सांग ना आयला. हा
ओ मोबाईल आणलाय रे आईला, मोबाईल आणलाय. वाव, हे बघ कुठला आहे?
बघा खोलून.
ओप्पो, ओप्पोचा आहे ओप्पो. मोबाईल आणलाय मुलांनी आज मला. हे बघा नवीन.
स्विच ऑफ काढा.
माझा मोबाईल जरा खराब झालता ना.
चांगला निघाला.
आहे का छान? कमेंट करून सांगा कसा आहे ती. खराब झालता मोबाईल माझा. थांबा तुम्हाला दाखवते दुसरा मोबाईल माझा. काय काय हे बघा, खराब झालता सगळा, आवाज पण येत नव्हता. हे बघा साऊंडचा खराब झाला होता, म्हणून दुसरा आणला ओप्पोचा. छान आहे ना मोबाईल?
माव
हे बघा कसं आहे सांगा कमेंट करून. कलर बिलर छान आहे, ओप्पोचा आहे. किती हजाराचा आहे?
चालला नाही.
वापरा तुम्ही.
सांग तरी कितीचा आहे. तर बघा हा ओप्पोचा मोबाईल आणलाय मला आज मुलांनी. हे बघा हा खराब झाला म्हणून आणलाय. ओहो अजून खराब होऊ नको. हे बघा कसा आहे सांगा, कमेंट करून सांगा. कलर बिलर छान आहे, मला आवडला तो.
मी
मस्त आहे मोबाईल.
आई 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 पप्पा
हा हा. तर कमेंट करून सांगा. माऊलीचं मधीच असतं व्हिडिओ काढायला लागले की बोलायचं, त्याला पण जरा घ्यावा लागतो. नाही म्हणतात घ्यायचे लहान मुलांना, पण त्याचं लय असतंय घ्या घ्या मला म्हणजे बोलायचंय त्याला, बोलतो मधी मधी. तर व्हिडिओ का ही सॉरी सॉरी मोबाईल कसा आहे? माझ्या मुलाने आणलाय मला आज मोबाईल नवीन नवीन. हे बघा हा जुना आहे, हा वापरत होती मी.
हा नवीन आणलाय, तर कसा आहे सांगा मला कमेंट करून. व्हिडिओला कमेंट करा, लाईक करा, शेअर करा आणि कसा आहे व्हिडिओ नक्की सांगा सर्वांनी कमेंट करून. मुलांनी आणलाय माझ्या, हा छान आणलाय, भारी मुलगा आहे माझा. हे बघा एकदम आई खुश. ही मोबाईलचा ना आवाजच येत नाही त्याला, काल रेंज पण येईना झाली या मोबाईलला. मग काल म्हणलं आपटतीस फोन आपटतीस, त्यांनी हे बघा आज आणलाय. त्याच्यात एकटा म्हणलं की हे माऊलीचं बाबा काय सुद्धा आणत नाही, ती कसलं असलं घरातल्या काम ह्याच्यात भागच घेत नाही, सगळं मुलाच्या हातात कारभार आहे. मग मुलगा सगळ्याला आणतो काय आणायचंय ते. त्याला म्हणलं हे बघा आपटणारच आहे, आवाज येत नाही, म्हणून त्याने आज आणलाय मोबाईल मला. तर कसा आहे सांगा. मी तर एकदम खुश आहे. स्टँड पण हे केलंय, ऑनलाईन बुक केलंय. स्टँडला पण म्हणलं असा हात धरून धरून माझा अवघडतोय, मग स्टँड पण मागावलंय, येतंय स्टँड पण येईल 2-3 दिवसात. तर मोबाईल कसा आहे सांगा कमेंट करून. चला तर मग जय महाराष्ट्र.